नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर या यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ करण्याचा उद्देश हाच काही आहे की आपण आंब्याचे काही रोपं मागवले होते नर्सरी चालकाकडनं. आपण त्यांना रोपं चांगले द्या असं सुचवलेलं होतं. फोनवर पण आपली तशी बातचीत झालेली होती की आपल्याला रोपं चांगले पाहिजेत. तरी पण त्यांनी दोन रोपं आपल्याला खराब दिले. त्या दोन रोपाचा काय प्रॉब्लेम झालेला आहे, त्यांना आपण व्हिडिओ वैयक्तिकरित्या पाठवले होते, ज्यामध्ये आपण त्यांना रोपामध्ये काय चुका झालेल्या आहेत हे आपण आपल्या अनुभवातनं, म्हणजे जे काय आपण ह्याच्या अगोदर रोप लागवड केली होती त्यामध्ये जे काय आपल्याला अनुभव आलेले होते त्यानुसार त्यांना सजेशन दिलेलं होतं. तर त्यांना कुठले व्हिडिओ पाठवले तुम्ही स्क्रीनवर पाहताय. या रोपामध्ये अशी समस्या आहे की हे जे काडी भरलेली खालती, लक्षात घ्या, ही जी फाक आहे पूर्ण हे भरलेली काडी आपली, हा त्याची एक साईड इकडली, एक साईड इकडली. आता ह्यात भानगड काय झाली, काडी भरली आपण बरोबर तुम्ही, तर ही जी मेन काडी इकडली, ही मेन काडी आहे, हे वर बरोबर उचलली आणि हे जे आहे ते मदर प्लांटला फुटलेलं आहे. लक्षात येत असेल तुमच्या, हे मदर प्लांटला वर वाढत चाललेलं आहे. आता बरेच शेतकरी नवीन जर राहिले तर काय करतात, अशाला अशी लागवड होते आणि हे जर बाय चान्स फुटलं तर दुभागणी तयार व्हायला म्हणजे तयार व्हायला चालू होते. तर ज्यावेळेस कलम भरलेलं आहे ना त्यावेळेस त्याला प्रॉपर लक्ष करायला पाहिजे. एक्स्ट्रा जर फुटत असेल ते काढून व्यवस्थित पॅकिंग झाली पाहिजे. आता हे कलम भरताना व्यवस्थित भरलं आहे, कलम भरणं म्हणजे चुकलं ह्याच्यातल्या बाबतीत काय अशी शंका नाही ह्याच्यामध्ये. फक्त ही जी मदर प्लांट जे आहे त्याला जी काडी फुटली ह्याचे एक प्रॉब्लेम आहे. आणि दुसरा प्रॉब्लेम जर बघायला गेलं तर हे दुसरं रोप ह्याच्यामध्ये पहा तुम्ही, हे जे खाल्लं मदर प्लांट आहे, ही जी काडी मोठी आहे बरोबर, म्हणजे ॲक्च्युअल ही जी मदर प्लांट खाली तयार झालं होतं, जास्त वयाच्या मदर प्लांटमध्ये ही काडी भरण्यात आली. ॲक्च्युअलमध्ये दोन्हीचं वय बऱ्यापैकी तुम्हाला माहिती आहे आता कसं असायला पाहिजे, काडीचं वय काय असं असायला पाहिजे आणि मदर प्लांटचं वय काय असायला पाहिजे. पण याच्यात भानगड बघा तुम्ही काय झाली. आता हे मोंबाळ आल्यासारखं झालं, याला फुगल्यासारखं बरोबर. आता इन फ्युचर हे भविष्यामध्ये त्रास करणार, कसं त्रास करणार तर हे असंच गलांडा इथं फुगत राहते. आणि हे जो गॅप आहे इथं म्हणजे काडी भरलेला जो पॅच आहे ना हा, ह्याच्यामध्ये 100% म्हणजे जे काही थोडंसं रोगराईचं प्रमाण वगैरे जे काय आहे, कारण हे सक्सेस नाही माझ्या हिशोबानं. वरती मग फुटल्यासारखं दिसतंय, व्यवस्थित झालं आहे सगळं, पण ह्याचं मेन आता पराक्रम जो आहे तो पुढं जमिनी ज्यावेळेस आपण लावताल ह्याची वाढ व्यवस्थित होईल, फुलधारणा वगैरे होईल आणि फळधाराला चालू करेल, त्यावेळेस या ठिकाणी 100% प्रॉब्लेम येणार, हा माझा अनुभव आहे. आणि या संदर्भात जे काही समजा आमच्या मित्रांनी झाडं लावली तर त्याचे व्हिडिओ पण मी तुम्हाला त्या प्लॉटला गेल्यावर टाकतो, तुमच्या लक्षात येईल तिथं काय झालं आहे. तर रोपं भरताना ह्या प्रकारची जी रोपं आहेत ना सरळ सरळ बाजूला करायला सांगा. ही असले रोपं जरा थोडंसं काडी भरतानाच जे मदर प्लांटला काय फुटाफुटी झालेली आहे ती बाजूला करणं आवश्यक आहे. आता ह्याला मी व्यवस्थित करून घेतो, त्याचा काय प्रॉब्लेम नाही, पण हे थोडंसं इथं कसं होतं आता डॅमेज व्हायला चालू होतं ना, व्यवस्थित व्हायला अडचण येते. आता तुम्ही जी दुसरे दिलेले रोपं आहेत त्या संदर्भात सांगतो. आता हो का हे लावलेलं रोप आपण ऑलरेडी, म्हणजे आता तुमच्याकडे आलेलं रोप आहे, ह्याच्यात बघा ह्या ठिकाणी कलम आहे.
ह्याची ॲक्युरेट कलम भरण्याची प्रोसिजर पण व्यवस्थित झालेली आहे. जी मदर प्लांटचं वय ती पण योग्य आहे आणि काडी पण त्याला परफेक्ट बसली, कुठं पॅच वगैरे त्याला कसलाच काही शिल्लक दिसत नाही. या पद्धतीने रोपं भरायला पाहिजेत. मी असं म्हणत नाही की तुमच्याकडून रोपं खराब आलेत, पण काय आहे रोपं भरत्या वेळेस, कारण 1000 रोपं जर तुमच्याकडे जर तुम्ही गाडीमध्ये भरत असाल तर त्यात काही ना काही रोपामध्ये थोडाफार प्रॉब्लेम असतो. ती प्रॉब्लेम बघूनच तुम्ही रोपं भरायला पाहिजेत. आता हे पण बघा, हे पण मला रोपं आवडले, चांगले रोपं हे पण, यात पण काही अडचण नाही आहे. आता ह्याच्या पुढे एक दुसरं लावलं रोपं ते पण चांगले. 5 रोपापैकी 2 रोपं खराब आहेत, 3 रोपं चांगले आलेले आहेत. या पद्धतीने जरा थोडंसं बघा, कारण अनुभव तुमचा मोठा आहे, तुम्हाला त्या बाबतीत सांगण्याची काही आवश्यकता नाही आहे. पण मला जी काही शंका वाटली, माझा जो काय अनुभव आहे त्यानुसार तुम्हाला मी हे सजेशन ह्याच्यामध्ये केलेलं आहे. मदर प्लांट जास्त वयाचे म्हणतो त्याच्या मागचं कारण हे बघा, हे बघा आता हे तीच रोपं आहे खालनं ह्याच्या मुळ्या बघा, अक्षरशः आता हे मुळीचं बघा गेलं ना आपण खालनं पूर्ण सोट फिरलेला आहे का. जास्त वयाच्या मदर प्लांटवर हे कलम भरण्यात आलं आहे. आता हे मुळी जर बेंड झाली, अशी टिल्ट झाली तर प्रॉब्लेम करणारच आहे ना. त्याच्यामुळे रोपं भरताना योग्य वयाचं मदर प्लांट असावं आणि दुसरी गोष्ट ते कोईपासूनच आलेलं असावं, कारण पिनिंगच्या आंब्याचं मदर प्लांट नको आहे. कारण बऱ्याच वेळेस काय होतं आहे, कलम जे आहे ते भरण्यासाठी पिनिंगचा आंबा म्हणजे रस काढण्यासाठी जो आंबा वापरला होतो कलमेचा, कलम केलेल्या झाडापासून निघालेलं फळ त्याच्यातलीच कोय मदर प्लांट म्हणून वापरतात, ते चुकीचं आहे. तेवढी एक काळजी घ्या आणि अशा पद्धतीने व्हायला नको एवढी काळजी घ्या, कारण हे रोपं पुढे चालून त्रास करणार. आता हे जाईल म्हणूनच मी लावलेलं आहे, भविष्यात जेव्हा कधी प्रॉब्लेम येईल नाही ह्याचा त्यावेळेस मी तुम्हाला व्हिडिओ टाकत जाईन. तर यामध्ये महत्त्वाचा विषय कसा आहे की आपण रेग्युलर जे आहे आपली लागवड कशी असते, तर आपण कोय लागवड करतो, जी की कोयपासून जो आंबा आहे तयार झालेला त्याचं जे आपण फळ घेतो आणि त्यातनं कोय काढून त्याची लागवड करून त्याच्यावर नंतर आपण काडी भरत असतो. पण काय होतं, जरा नवीन जे काही व्हरायटी आहेत आपल्याला आसपास आपल्याला मिळत नाहीत, खूप दूरवरून आंबे आपल्याला मागवावे लागतात, रोपं मागवावे लागतात. आपले हे जे रोपं आहेत 5, हे रत्नागिरीवरून आलेले आहेत, आपण ट्रान्सपोर्टनं मागून घेतलेलं होतं. त्याच्यामुळे कोय लागवड करा एवढं तर मी सजेशन तुम्हाला चांगल्या रीतीने दिलं. आणि तुम्ही नर्सरीमधून जर रोपं घेत असाल तर हे काय जे तुम्हाला सांगितलेलं आहे, जे काय व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं, ह्या गोष्टीची आपण काळजी घ्यायला पाहिजे, जेणेकरून आंब्याचं जे आयुष्य आहे, कारण हे पिढ्यानपिढ्या चालणारे झाड असतात मित्रांनो, 1-2 पिढी तरी आपलं ते झाड चाललं पाहिजे. बऱ्याच जणांना एवढे अनुभव वाईट येतात आहे की एकला 2 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष झाड टिकते, नंतर ॲटोमॅटिक मारायला चालू होतं. त्याच्यामागचे हे कारण आहेत, कारण मुळी कॉईल होणं, त्याचं जे बुंदा आहे ते व्यवस्थित न बसणं, यामुळे हे प्रॉब्लेम होतात. जे काय आपल्या मित्राचा प्लॉट आहे तो पण आपण ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये ॲड केलेला आहे, तुम्ही बघू शकता त्या प्लॉटची पण कशी परिस्थिती झालेली आहे. ओंबाळे आल्यासारखं खालनं येतात मित्रांनो, जे जॉईंट आहे व्यवस्थित सक्सेस न राहिल्यामुळं त्यामध्ये पाणी वगैरे जिरून त्या ठिकाणी बुरशीचा अटॅक व्हायला चालू होतो आणि झाड असं टम फुगल्यासारखं दिसतं. हे भविष्यामध्ये आपल्याला त्रासदायक ठरतं. त्यामुळे योग्य पद्धतीने आपल्याला रोपं घ्यायची आहेत आणि चांगल्या रोपांची लागवड करून आपल्याला आंबा पिकाचं संरक्षण व्यवस्थितरित्या करायचं आहे. कारण भविष्यात कसं होणार आहे, सफरचंद स्वस्त होईल मित्रांनो, पण आंब्याचं जे फळ आहे हे महाग होणार आहे. कारण आंब्याच्या जे बागा आहेत रत्नागिरी साईडच्या असू द्या तर कुठल्याही असू द्या, आंब्याच्या बागा दिवसेंदिवस उद्ध्वस्त होत आहेत, टिकत नाहीत. 10 झाडं लावले तर त्यातले 7-8 झाडं पण जगत नाही, 2 झाडं जगतात, त्याचं पण आयुष्य किती दिवस राहिल्याची गॅरंटी नसते. त्यामुळे आपल्याला काळजीपूर्वक लागवड करायची आहे आणि आपल्या रोपांचं आपल्याला व्यवस्थितरित्या संगोपन करायचं आहे.
कलम करताना जे काही चुका झालेल्या आहेत ना मित्रांनो, कलम करताना जो मदर प्लांट जो आहे खालचा तो जो जास्त व्हायचा असेल आणि त्यात काडीच आपण समजा छोटीशी भरली आणि त्याचं कलम व्यवस्थित सक्सेस नाही राहिलं तर त्या ठिकाणी जे ओंबाळा येतो त्याचा भविष्यात काय त्रास होतो या संदर्भात मी माहिती तुम्हाला देणार आहे. तर तुम्ही बघू शकता, हे आपल्या मित्राचं शेत आहे मित्रांनो. या ठिकाणी आंब्याची रोपाची लागवड केलेली आहे. हे रोपं लावून जवळपास आता एक 6-7 वर्ष होऊन गेले. काही झाडं वाढ झालेली नाही, त्याचे जे काय प्रॉब्लेम आहेत, कारण रूट कॉइलिंग असल्यामुळे त्या झाडाची वाढ अशी झालीच नाही. आता ह्या ठिकाणी बघू शकता तुम्हाला ओंबाळ दिसते का बुडामध्ये थोडं फुगल्यासारखं आहे. आणि ह्याच्यापेक्षा जास्त त्रास दाखवायला गेलो तुम्हाला तर ह्या झाडाला पाहू शकतो आपण, ह्याची वाढ जरा बऱ्यापैकी झाली. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे फुगलेलं आहे पूर्ण, इथलं डिस्टर्ब आहे पूर्ण मित्रांनो. या ठिकाणी ज्यावेळेस काडी भरलेली होती त्या काडीमध्ये थोडंसं पाणी जाण्यानं किंवा इन्फेक्शन जे काय झालेलं त्याच्यामुळे असं हे फुगल्यासारखं होतं, विकृती तयार होते झाडामध्ये. याचा परिणाम असा आहे मित्रांनो, भविष्यामध्ये हे रोगराईला बळी पडतं. ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता का आतमध्ये कीड लागलेली आहे, कारण झाड कमकुवत असल्यामुळं आणि तो जो काही कलमाचा पॅच आहे तो व्यवस्थित न बसल्यामुळं या समस्येला आपल्याला सामोरं जावं लागतं. हे एका झाडाची परिस्थिती नाही मित्रांनो, अशा असंख्य झाड आहेत त्या प्लॉटमध्ये. याच्या पुढलं झाड जरी बघायला गेलो आपण त्यात पण तुम्ही पाहू शकता तेच परिस्थिती आहे. त्यामुळं नर्सरी चालक जे आहेत त्यांनी काळजी घ्यायला पाहिजे. त्यावेळेस आपण रोपं देतोय कस्टमरला, तुम्ही 100 रोपामागं 2 रोपं जरी खराब दिले मित्रांनो तर त्या शेतकऱ्याचं नुकसान व्हायला चालू होतं. त्याच्यामुळे तुम्ही 2 पैसे जास्त घ्या पण रोपं चांगले द्या. आता हे झाड आपल्याला चांगलं वाटतंय, ह्याचं आयुष्य काय राहील काही सांगता येत नाही, किती दिवसामध्ये जाईल, किती दिवस टिकल, काहीच ह्याची गॅरंटी देता येत नाही. आणि हे फळझाडांचा विषय कसा असतो की एकदा जर हे झाड गेलं तर नवीन झाड तिथं लावून ते फळधारणा चालू व्हायला खूप वेळ जातो. त्याच्यामुळं आंबा लागवड करताना किंवा कुठलीही फळबाग लागवड करताना मी एकच तुम्हाला सजेशन करेल, बऱ्यापैकी जर तुम्हाला जागेवर जर लागवड करणं शक्य असेल तर करा, कारण नर्सरीतून रोप आणण्याच्या भानगडीत पडू नका. आणि हे जर व्हिडिओ आपण नर्सरी चालक जर पाहत असतील तर तुम्ही लक्ष द्या मित्रांनो, विनाकारण चुकीचे रोपं शेतकऱ्यांना देऊ नका, त्यांची फसगत होते. कारण 2 रुपयाच्या नफ्यापायी त्यांच्या प्लॉटची पूर्ण वाट लागून बसते. कारण काय असतं, 100 रोपामागं मान्य आहे तुम्हाला, 100 रोपामागं 5 रोपाचा नफा राहणार असतो, 95 रुपये तुमचं मुद्दल असतं आणि 5 रुपये जे आहेत ते तुमचा नफा असतो. पण तुमच्या नफ्याच्या नादाला लागून तुम्ही विनाकारण जर खराब रोपं शेतकऱ्यांनी दिले तर शेतकऱ्याची वाट लागायला चालू होते. आंब्याच्या बाबतीत तुम्हाला एकच सजेशन करेल मी की तुम्ही कोय लागवड करा आणि कोय लागवड तुम्हाला जर रुळा भरायचा असेल, समजा कलम करायचं आहे, तुम्ही जागेवर कलम करा, जेणेकरून त्याचा जो मुळाचा विस्तार आहे जमिनीमध्ये व्यवस्थितरित्या पसरतो. आणि कलम केल्यानंतर जे काही आतमध्ये काढलेलं इन्फेक्शन होणार हे प्रॉब्लेम जास्त होत नाहीत. कारण ज्यावेळेस तुम्ही नर्सरीमध्ये कलम करताय, झाडाची दाटी जास्त असते, पाणी मारताना एकमेकाच्या गॅपमध्ये राहिल्यामुळं त्या ठिकाणी इन्फेक्शन व्हायचे जास्त चान्स असतात. तेच आपण जर जमिनीवर लागवड करून म्हणजे कोय लागवड करून जर कलम केलेलं असेल तर त्या ठिकाणी दाटी नसते मित्रांनो, एकच सिंगल झाड असतं, त्याच्यामुळे आपल्याला कुठल्या पद्धतीचा त्या ठिकाणी त्रास होत नाही. आणि हे जे ओंबाळ्याचे प्रमाण आहेत, हे ओंबाळ्याचं प्रमाण पिकामध्ये राहत नाही.